श्री व्यंकटेश स्तोत्र. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवुनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधूजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथायिका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषोनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितया परित्वा सांभाळिले, सकळ संकटांपासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मीरमणा, मज घालो निगर्भादाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझिया अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रीदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, मायबाप मजलागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता, पाषाणासी गुलमलता कैशिया परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही, आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान, तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायातळी, आम्ही भिक्षेसी घालो निझोळी, येणे तुझी ब्रीदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पय्याला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणिली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यरात्री, ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा, कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी, अंगीकार केलिया जणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेणे अंतरी होतसे विव्हळ, ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने.
कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळथोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळ, तेणे निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिणली वैखरी, दुष्ट पतित दुराचारी अधमाहून अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी, सदा सर्व काळ सज्जनांसी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनासी निष्ठुर, सकळ पामरान माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. कामक्रोध मदमत्सर हे शरीर त्यांचे बिढार, कामकल्पनेसी थार दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी, माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा, तू अंगीकार केली या गदाधरा, कोण दोष गुण गणिल. नीच रतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंडोवळ, गंगेसी मिळता गंगाजळ, काकविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ, कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार, अंगीकारावरी अव्हेर, समर्थे न केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेओ निया गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा, सचिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती, कृपाळुवा लक्ष्मीपती, बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहो माझी मती, हेची मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तयान माझी अतिसुगमे, ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा, शंकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणादिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीता गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्री वत्सलांछनधरा, भयकृत भयनाशना गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा, वीर सुख करा तू एक.
निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागवरा, मधुमुर दैत्य संहार करा, सुरमर्दना उग्रमूर्ते, शंखचक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तप्रिय करा, गोपी मनरंजना सुखकरा खंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधारिया, जगत व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती, शेषशायना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पावा माये समयी. ऐसी प्रार्थना करुनी देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती, आपुले आपण श्रीपती वासे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर, सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा, ओटी वसुनीळ पूर्वदेखा, इंद्रनीळाची ये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरत्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाची ये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटीतटी किंकिणी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी चढाळी सोनसळा. कटीवर ते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न, उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख, विद्युलतेची ये परी. हृदयी श्री वत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान, तयावर ते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहू दंड सरळ, नखे चंद्रा परिसते जाळ, शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाची ये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमा अति निर्मळ, भक्तस्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरां माझी दंतपंगती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळी जे तेज अधिक, लखलखीत दोही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, बरवेपण शिगेसी आले, दोन्ही पातयानी धरिले, नेत्र तेच श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयांची अभिनव लीळा, कुंडलांच्या फांकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केश कुरळे अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी, त्यावरी मयूरपिच्छांची वेठी, ऐसा जगजेठी देखिला.
ऐसा तू देवादिदेव गुणातीत वासुदेव, माझी या भक्तीस्तव सगुणरूप झालासी. आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा, आर्षभावार्थ हा माझा तुझा अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून, तुझ करू मंगल स्नान पुरुषसुक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रित्यर्थ, गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करून. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा, नमस्कारोनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात, मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासी रामा जगदुद्धारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा व्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसावर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी त्यासी दुःख नसावे संसारी, पठण मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थी व्हावे लग्न, धनार्थी व्हावे धन, पुत्रार्थी मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंतरत जयाचे चित्त सर्व काळ. उदाराणी सर्वज्ञ पुत्र देई भक्तां लागून, व्याधिष्ठांची पीडाहरण तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासियांसी योग पठण मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठणे करुनिया. विद्यार्थीयासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयेसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठण करील पठण करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरोनी करील पठण, त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ. पुत्रार्थ्याने तीन मास, धनार्थ्याने एकवीस दिवस, कन्यार्थ्याने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग पठणे करून कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत, साच न मानी जयाचे चित्त त्यासी अधपात सत्य होय.
विश्वास धरील ग्रंथपठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी वर दिदला कृपा करुनी अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातून प्रकटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलोनिया स्वानंदगंधा सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तासी मोहे पानावे धेनू जैसी मातेच्या स्नेहतुलनेसी त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार भक्तासी घालीसी कृपेची पाखर हा तयाचा निर्धार नाथ नाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा लौकिक तो संतोषोनी वैकुंठ नायक वर दिदला लौकिक जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणिक न लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलासनायक पूर्णानंद प्रेमसुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनिसुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे. देविदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठण करा जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवो निभाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णं. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.